मे दोन हजार तेवीसपासून ए एम एन एसमध्ये का कंत्राटी पद्धतीवरती काम करणाऱ्या कामगारांना ज्या मूलभूत सोयी सुविधा मिळाल्या होत्या की रजा असतील, वार्षिक रजा असतील किंवा पगारवाढ असेल की ज्या तुटपुंज्या पगारावर त्यांना त्यांचं घर चालवावं लागतं, तर वर्षभर काम केल्यानंतर भर पगारी रजा मिळते. दोन दोनशे चाळीस दिवस भरल्यावरती बारा दिवस रजा मिळते. तर आज तागायत कंपनीनं कधीच कामगारांना रजा दिली नाही. ती रजा मिळावी यासाठी आम्ही कारखाने अधिनियमाखाली फॅक्टरी ॲक्टमध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टरला तक्रार दाखल केली आणि त्यानंतर सप्टेंबर दोन हजार तेवीसला चोवीसला सॉरी सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून कामगारांना रजा मिळण्यास सुरुवात झाली. तोपर्यंत विकली ऑफ पण मिळत नव्हती आणि आता वार्षिक भरपगार रजा तर मिळतच नाही आहे. कामगारांना जो पगार मिळत होता त्यातनं कंपनी वारंवार कमी कमी पगार करत जाते. एक तर पगार कंपनीचा कामगारांचा पगार वर्षानुवर्ष वाढत जातो, त्यांच्या पगारामध्ये त्यांच्या जीवनमानामध्ये वृद्धी होते, परंतु ही कंपनी वर्षानुवर्ष कामगारांचा पगार कमी करून ठेवते, कम कमी करते. कामगारांना स्किल, अनस्किल, सेमी स्किल अशी जी वर्गवारी आहे त्या वर्गवारीमध्ये न बसवता डायरेक्ट आपल्या मनाने अनस्किल्ड वर्करचा पगार दिला जातो. त्यांना कुठल्याही एवढी इतके वर्ष सर्व्हिस करून एकदाही पगारवाढ होत नाहीये, उलटा पगार कमी केला जातो. आणि कामगारांच्या विविध मागण्या आहेत पगारवाढी संदर्भातील किंवा ज्या परमनंट कामगारांना फॅसिलिटी मिळतात त्यांना जर शंभर रुपये मिळत असेल तर आम्हाला वीस रुपये तरी मिळाले पाहिजे, हा आमचा हक्क आहे. कारण आम्ही सर्व जे कामगार ए एम एन एसमध्ये काम करतात हे कंपनीच्या मुख्य उत्पादन प्रक्रियेमध्ये काम करतात, की हे काय तात्पुरते डेली वेजेस बेसवर काम करणारे कामगार नाहीत. यांनी पूर्ण आयुष्यभर त्या कंपनीमध्ये आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे आणि कंपनीच्या वृद्धीसाठी ते अहोरात्र काम करतायत, परंतु कंपनी त्यांना सापतमानाची भावणूक देऊन त्यांना एकदम तुटपुंज्या पगारामध्ये मनमानी आपलं राबवून घेते. यासाठी कंपनीतील कामगार दोन हजार तेवीस पासून माझ्या संपर्कात आहेत आणि त्या त्या कामगारांच्या मागण्या आहेत, न्याय मागण्या, कायदेशीर मागण्या आहेत, त्याचा मी पाठपुरावा करतो आहे. परंतु कंपनी व्यवस्थापन याचं काही पडलेलं नाही.
ते नेहमी सांगत असतात की आम्ही एन सी एल टीमधून कंपनी खरेदी केली आहे वगैरे. मग एन सी एल टीने त्या कं कामगार त्या कंपनीला आदेश दिलेला आहे की बाबा कामगारांची काय देणी असतील वगैरे ती तुम्ही देणं बंधनकारक आहे. असं असताना कंपनीमध्ये निवृत्त का सर्व्हिस पूर्ण आयुष्यभर करून रिटायर झालेले कामगार आहेत, त्यांना आज तागायत त्यांनी कधी ग्रॅज्युटी दिली नाही. कामगार रिटायर झाल्यानंतर हात हलवत बिचारा आयुष्यभर काम करून त्याला जावं लागलं, अशी परिस्थिती आहे. तर आमच्या पाठपुराव्याने आता नुकतेच दोन चार महिन्यापूर्वी सदतीस लोकांना ग्रॅज्युटी मिळालेली आहे, ती पण त्या कंत्राटी पद्धतीने का आत कारखान्यामध्ये कंत्राटदार ना कंपनी नाव बदलून घेते. पा चार पाच वर्ष सर्व्हिस झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, परत ब चार पाच वर्ष झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, असं त्यांची सर्व्हिस त्यांचा एकोणीसशे सत्याऐंशीला कंपनी चालू झाली आहे तेव्हापासून आज तागायत ते लोक काम करतात, पण त्यांना किती तुटपुंजी दहा बारा वर्षाची सर्व्हिस मिळालेली आहे, एवढं आयुष्यभर सर्व्हिस करून पण. मग ते जेव्हा रिटायर झाले तेव्हा शेवटचा जो कंत्राटदार होता, शेवटचा कंत्राटदाराचं नाव होतं, त्या कंत्राटदाराचीच फक्त शेवटची त्याने ग्रॅज्युटी मिळालेली आहे. त्यांनी सुरुवातीपासून काम केलं त्याची त्यांना ग्रॅज्युटी मिळालेली नाही, त्यांना वार्षिक भरपगार रजा मिळत नाही आहे. वर्ष आयुष्य गेलं तरी एकदाही कंपनीनं पगार वाढ केली नाही. उलटपक्षी कंपनीनं कामगारांच्या पगारातून कपात करण्याचंच काम पाप केलेलं आहे. पण ग्रॅज्युटी मिळालेली आहे ती पण त्या कंत्राटी पद्धतीने का आत कारखान्यामध्ये कंत्राटदार ना कंपनी नाव बदलून घेते. पा चार पाच वर्ष सर्व्हिस झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, परत ब चार पाच वर्ष झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, असं त्यांची सर्व्हिस त्यांचा एकोणीसशे सत्याऐंशीला कंपनी चालू झाली आहे तेव्हापासून आज तागायत ते लोक काम करतात, पण त्यांना किती तुटपुंजी दहा बारा वर्षाची सर्व्हिस मिळालेली आहे, एवढं आयुष्यभर सर्व्हिस करून पण. मग ते जेव्हा रिटायर झाले तेव्हा शेवटचा जो कंत्राटदार होता, शेवटचा कंत्राटदाराचं नाव होतं, त्या कंत्राटदाराचीच फक्त शेवटची त्याने ग्रॅज्युटी मिळालेली आहे. त्यांनी सुरुवातीपासून काम केलं त्याची त्यांना ग्रॅज्युटी मिळालेली नाही, त्यांना वार्षिक भरपगार रजा मिळत नाही आहे. वर्ष आयुष्य गेलं तरी एकदाही कंपनीनं पगार वाढ केली नाही. उलटपक्षी कंपनीनं कामगारांच्या पगारातून कपात करण्याचंच काम पाप केलेलं आहे. तर आम्ही शासन प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करतोय, परंतु कंपनीला याचं काही स्वारस्य नाही आहे. कंपनी लेबर ऑफिसला ज्या हेरिंग होतात त्या हेरिंगमध्ये कंपनी व्यवस्थापन एकदाही उपस्थित राहिलेलं नाही आहे. कंपनीचे कन्सल्टंट त्यांनी काय नेमलेले आहेत ते येतात, परंतु त्यांनाही निर्णय घेण्याचे अधिकार नाही आहे. ते फक्त तारखे तारखेला हजर राहतात. तेव्हा ह्या व्यवस्थापनाला एक कामगारांचा असंतोष आहे तो उफाळून चौ चौदा तारखेला कामगारांनी स्वयंस्फूर्तीनं काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यामध्ये आम युनियन कामगारांच्या सोबत आहे.